यांच्या जेव्हा उड्या मारत होतो ती सगळी एक झाली ती फक्त आपण थोडी हासुडगाठी केलंय मनोज पाटलांना शब्द देतात काय आम्हाला थोडी दिवस मुदत वाढवून द्या थोडी दिवस द्या दिली का नाही आता ह्यांनी काय म्हणल्यात फेब्रुवारी पर्यंत वाढवून द्या त्यांना फक्त माहिती ना फेब्रुवारी मध्ये आचारसंहिता लागू होणार आहे तिथं कुणीच काय करू शकत नाही <laughs> उद्या ती सांगायला मोकळी झाली आता काय करू पाटील आचारसंहिताच लागू झाली आरक्षण देणारच हो मला सांगायचंय मराठ्यांची ताकद दाखवून द्या <अगला> सरकारला ताकद दाखवून द्या आणि <अगला> आरक्षण मिळवत असताना पहिल्यांदा तुम्हाला सांगतो पहिल्यांदा एक तर आपल्यात कोणी बोललंच नाही मी भाषण ऐकली काय काय फुटरेंची जारांगे अरे जारांगे आमच्या हातात कोयत कोयत अरे जारांगे आमच्या हातात कुराडीत कुराडी हो हो त्याला एक प्रश्न त्या सर्वसामान्य ओबीसी समाजाने विचारायला पाहिजे तुमच्या हातात कोयत पण मारल्यात किती जणाला मजे आमच्या हातात कोयत सर्वसामान्यांच्या पोराने कोयता आणि तुम्ही घरात लपून बसा वार पट्टे त्यांची भडक भासणं ऐकून कुणी हातात तसलं पाहून उचलू नका आपल्याला संविधानाचा आदर करायचा आहे लक्षात असू द्या संविधान आपल्यासाठी श्रेष्ठ आहे आहे त्याला मान द्यायचा लक्षात असू द्या आणि कायदा माफ करत नाही कायद्याचा सर्वांनी सन्मान करा लक्षात असू द्या आरक्षण मिळणारच आहे त्यानेशिवाय पर्याय नाही त्यांना पळव आता सगळ्या पण झाल्यात आणि आपण सुद्धा जो जो पर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही ज्या ज्या वेळेस आपल्याला मनच वाटेल हाक मारतील ना त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय त्यांच्या एवढंच करायचंय ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं ना पकडलं ना त्यावेळेस औरंगजेबाला वाटलं होतं बस मराठे संपले आता मराठ्यांना नेतृत्वच राहिलं नाही आणि ज्यावेळेस शंभू महाराज गेले आपल्याला सर्वांना सोडून अभिमानाने सांगतो एकही नेता नसताना नेतृत्व नसताना अठरा वर्ष मराठ्यांनी औरंगजेबाच्या थारच लागून दिला नव्हता अठरा वर्ष नेतृत्व कुणीच करायचं ने आता आता मनोज पाटील हाच आमच्यासाठी नेतृत्व आपला त्याच्या मागे थांबणे थांबायचं ते, था ते योग्य दिशेने घेऊन जाणार दोन एकर जमीनवाला माणूस हा सगळ्यांना घाम फडतोय हावलंय सगळं बर तीळ मात्र चुक नाही कारण ही पातळी सोडू शकत नाही सोडली पण नाही त्यांनी पातळी सोडली त्यांनी इतकी सोडली की बॅलन्स बघा डासाला त्यांचा कारणच काय बोलतोय इतकी पातळी वायबल झाली सगळी वायबल मला सांगायचं ह्याचाच था अर्थ विजय जवळ आलाय आणि या टायमिंगला तुम्हाला सांगतो गोष्ट <laughs> काहीतरी चार दोन पोरांनी आपल्या आत्महत्या के केल्या अजिबात करू नका आत्महत्या करू नका कारण ज्या वेळेस कोंडाने किल्ल्यावरती सर्व आपले तीनशे मावळे गेले ना वरच सैनिक बघून त्यातली पाच पन्नास जण माघारी पळाय सुरुवात चालती त्यावेळेस सूर्यनी सांगितलं मी परतीच द्वार कापून टाकल्या माघारी पळून जाऊ नका मरण आत्महत्या करणं म्हणजे बुजदिल काम आहे बुजदिल ध्यानात असू दे लढून मारा लढून मारा आत्महत्या करणं आहे आत्महत्या का करू नका समाजापेक्षा तुमच्या आई तुमच्या पत्नीला तुमची गरजही लक्षात असू द्या तुम्ही ललाडालताय पण तुमची आई रोज वाट बघती माझ पोरग आरक्षणाच्या लढ्यासाठी गेले कधी माघारी येतय रोज वाट बघतात आपल्या घरची त्यामुळे असलं आघोरी कृत्य अजिबात करू नका ते पापही लक्षात असू द्या तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे दुसरी गोष्ट जाळफोळ करू नका ऐकूच ना बडच भाषेने ऐकायचं नाही महाराष्ट्र संतांची भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी यांनी कधीच असं सांगितलं नाही जाळपोळ करून आराजकता माजवून आपला हक्क हिसकून घ्या कधीच सांगितलं नाही त्यांचा विचार आपल्या आरक्षण थोडे दिवस फक्त मला एकच सांगायचंय फसवायच्या भूमिकेत आत्ता फेब्रुवारी पर्यंत फसवायची भूमिका आहे थांबायचं नाही आणि ही जी दीडशे बोलली नाहीत आत्ता आपल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली बाकीचे राहू द्या तिकडे बाकीचे बोलू शकत नाही आणि आपल्याला त्यांना भांडायचा अधिकार पण नाही बा ज्या द्या ओबीसी नेत्यांना भांडायचा अधिकार नाही का ती त्यांच्या समाजाशी बोलत असतील पण आपली गपत ना मूग गिळून दोन ते तीनच महिन्यात आपल्या दारात सगळी येणार आहे सगळी सगळी त्यांना म्हणायचं खरं बाबा आता दिसला का मराठा तवा तुझ्या तो तोंडाला कुलप लावलं होतं का पण अडचण कशीची होती ही आता कायच माहिती का त्यांना माहिती चाल चालून द्या चाल पण हे तुम्ही विसरू नका हे अजिबात विसरू नका अहो पाच कोटी समाज आहे मराठा पाच कोटी पाच प्लसच आहे पाच प्लस आहे तरी ह्यांना काळजी वाटू नये का आपल्याला त्यांनी गृहित धरले कुठंच जाणार नाही कुठं वायबल हो नका कारण मराठा समाजाला मी आता सांगितलं ना टाकला तुकडा की लगेच पांगणार तसलं होऊन देऊ नका कारण बऱ्याच दिवसानंतर हा इतिहास घडलाय आता ही की फुटून देऊ नका अजिबात फुटून देऊ नका त्यांना पहिलं बोर्ड लावा माझं तर म्हणणं माहिती का माझं वैयक्तिक कुणाचं काय मत असेल तिला आपण जे बोर्ड लावल्यात ना आता राजकीय नेत्यांना गावात बंदी आपण एवढं बोर्ड लावलंय मराठा राजकीय नेत्यांना गावात बंदी मराठा राजकीय नेत्यांना गावात बंदी बाकी त्यांनी उद्या जागेवेत ह्याला धाकच नाही कोणाचा काय करतोय आणि आपल्या सुद्धा आवला देश तुम्हाला सांगतो आला ना पुढारी वरचा परत योग्य घट तयार होणार या साहेब या का मी आहे की या तसली लाचारी करू नका लाचारी करू नका कारण लक्षात असू दे हा लढाय तुम्हाला जर ह्या लढ्यात सहभागी व्हायचं नसेल होऊ नका पण कमीत कमी लढ्याला आडव येऊ नका समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही ध्यानात असो ह्या धर्माचं पालन करायचं आपल्याला ह्या धर्माचं आपण अन्याय करतोय का आमच्यात कर कर आहे ठीक आहे पहिल्यापासून आहे आमच्यात पहिल्यांदा पाटीलची आम्हाला दिली ठीक आहे पाटीलची परत आमच्यापर्यंत राहिली का आता आरक्षण मिळत गेलं आमची पाटील की गेली ना आरक्षणामुळे दुसऱ्याला जाऊन द्या आम्हाला संविधानाने जे अधिकार दिले ते मान्य आहेत त्यांना आरक्षण आहे त्यांना मिळ माझ्या स्वतःच्या गावचा एक महादेव कोळी म्हणजे एस टीचा पोलीस पाटील एस टीचा चांगला विचारा काम पण चांगलं करतो टीच आहे पण तिथं पहिल्यांदा पाटील मराठा होता ना टी मिळणार आम्हाला आनंद आहे ना एस टीला मिळलं चला सगळ्यांना अधिकार मिळतोय पण तुम्ही तीच का धरून बसलाय की हे पाटील होती पहिली काय खालच्या पातळी माताऱ्यावर बोललं देणं ना घेणं काय देणं घेणं आता मला ह्या गादी बोलायचं नाही पण काय देणं तू हाता खातावा आम्ही काय केलं बर मी मीडियाला सुद्धा विनंती करतो मीडिया प्रसार माध्यम म्हणजे लोकशाहीचा चौथा खांबय जिथं कुठं सगळं न्यायाचे दरवाजे बंद होत्यात ना तेव्हा येऊ न्यायाचा दरवाजा मोहटायला लक्षात असून द्या आम्हाला दुसरा कोण न्याय देणार आहे गोरगर म्हणजे त्याला कोण न्याय देणार आहे ही मीडियाला विनंती करतो चांगल्या लोकांच्या बायट घ्याव ज्याला आकलीचा तपास नाही तो काय खालच्या पातळी जाऊन आणि त्याला सुद्धा कमी द्यायला हो हो पाटलाने बाया नाचावल्या अरे हो बर त्यांनी पूर्वीचे नाचावल्या आमचं काय चुकलं ह्याच्यात आमचा काय दोष आहे का आज मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो आपल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर दुसरे नेताजी पालकर आणि तिसरे प्रतापराव गुजर कुडतोची गुजर सरसेनापतीत भोसरे गाव आहे आमच्या गावाजवळ आहे साताराजवळ भोसरे गाव आहे सरसेनापती आज ते गाव अजून तसंच आहे पण ते गुजर लोक का तिथले गुजर लोक मजुरी करण्याशिवाय पर्याय नाही हो आहे ना आम्हाला तुम्ही समजताय ना काय लोक पाटील आहेत काय लोक लय उच्च आहेत कोणा शिक्षण संस्था आहेत कोणाचे कारखाने आहेत ह्यामुळे मुळे हे बा... बाकीच्या वाटत मराठा समाज लयच मोठा आहे अरे काय काय ठिकाणी मराठा समाजाचे चुल पेटत नाही ते मोठे म्हणून बाकीची गरीब आहेत ना त्यांना गरज आहे ना आरक्षणाची आणि आपली सुद्धा इतकी इचित्र इथे एक आमदार मी नाव घेत नाही नाव कदाचित लक्षात येईल काल तुम्ही हुशारा एवढं येणं नाही आणि उद्या ही बाईटलं की जाणार आहे माझी मला पण माहिती एक म्हटलं पाटलाची आहे पाटलाची पाटला अशी पन्नास ठोक्या अशी पत्र पाहुणे दोनशे एकर जमीन अशी पत्र फिसली मी काय देणं घेणं नव्हती तुम्ही पाहुणे दोनशे एक जमीन अशी फिसल्या का आम्हाला भोगायचं येत आहे ना गरीबांना तुम्ही गरीबांना किती मदत केली मला सांगायचंय आमच्या मराठा समाजामध्ये जो श्रीमंत आहे तो अतिश्रीमंत आहे आणि जो गरीब आहे त्याची चूल सुद्धा पेटत नाही ह्या चूल न पेटणाऱ्या लोकांना आरक्षणाची गरज आहे हो। आरक्षण द्या आणि ह्याच्यासाठी लढाय ती नाणे साहेबांची त्यांची बोलण्याची पद्धत आम्हाला आरक्षण तुम्ही का बसा की मग तुम्हाला नको तुम्हाला म्हणलं का बाबा घ्या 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 त्याला आरक्षण घ्या आम्हाला नको मोठ्याची काय काही ते डोक्यावर पडल्याला तुझं मागितलंय का मी हसण्यासारखं नाही रडाई येत अक्षरशः आणि हसल्याची मीडिया बाईट घेऊन दाखवते ती तिथं राहिलं पाहिजे ती इकडं फिरूच शकत नाही ती बर दलित समाजातला कोण नेता त्याला म्हणलं आमच्या समाजाला कलंक तरी ते बोलतात आणि मीडिया त्याची वाईट घेते मला एक सांगायचंय हे न्याय देवताय आपल्याला न्याय देण्याचं साधन आहे मीडियामध्ये मीडियाने चांगल्या लोकांचे का जिथं भडकाओ भाषण बोलत्याल खाव म्हणलंय मी भाषण बोलत्याल त्यांची अजिबात घेऊ नका समाजात अशांतता पसरते लक्षात असू द्या मीडियाची फार दखल घेतात लोक मला सांगायचं फक्त शांत राहिला पाहिजे समाज महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे महाराष्ट्र त्याचं वातावरण फक्त बिघडू नका दोन मित्र होते दोन मित्र दोन मित्र, मित्र बांधणं कशी लावायची बघा बांड दोन मित्र होती आणि लोय कठ्ठर मित्र आणि एका राजाने सांगितलं राजाने सांगितलं गावात चोरी झालेली आहे जो त्या चोराला पकडून देईल ना त्याला पाच कोट रुपये बक्षीस देणार पाच कोटी रुपये हे दोन मित्र त्यातला म्हणला मी पकडणार दुसरा म्हणला मी पकडणार नका पकड की तुला पकडला तुला घावला तू म्हणला तू समजा तू चोर पकाडलं तुला बक्षीस मिळाला तू काय करशील मी म्हणला जमीन घेईल जमीन घेईल आणि त्या सगळा घास लावी म्हणला घास घास लावेल गुरांचा घास दुधात दादा करील तो म्हणला तू काय करशील मी घास लावीन तू तो म्हणला मी घोडा घेईल गुरा घेईल आणि तुझ्या घासात सोडून दे तो म्हणा माझ्या घासात सोडायचे काय कारण आहे तुझे तो म्हणला सोडून देणार तुझ्या घासात गोहाराची होती म्हणला त्याचा पाय तोडणार माझ्या घोड्याचा पाय तू तोडणार जी तुंबळ मारामारी दोघाची तिथं झाली तिथं हाना हानी दोघाची ही भांडणं राजाकडे गेल राजाकडे भांड कशावर झाल्यात हारामी माझ्या घासात घरा सोडतोय म्हणला माझ्या घोड्याचा पाय तोडतोय ती म्हणले ती राजा म्हणला म्हणला राजा म्हणला तो घास लावलाय का ती म्हणला नाही नाही लावला घोडा घेतलाय का नाही घेतला मग कधी वेळा लिवन तस आम्हाला सांगायचंय आम्हाला सांगायचंय आम्ही आरक्षण मागतोय मिळत न मिळत पुढचा भाग आहे आता कशा तुटून पडत आमच्यावर संविधान आहे ना त्याला न्याय आहे ना त्याला कोर्ट आहे ना त्याला आम्हाला आरक्षण मिळत न मिळत ते पुढचा भाग आहे आता तुम्ही आमच्यावर तुटून मजी माझी भांडण लावायचं ही लावायचे असली भांडणं करायचं नाही माझ्या गावात सर्व जाती धर्मा माझ्या गावात सुद्धा आज अठरावा दिवस आहे उपोषणाचा अठरावा दिवस आहे आज म्हणजे पहिले एकदा झाला टप्पा मंजूर पाटलांचा परत दौरा चालू झाला परत दुसरा टप्पा झाला अठरावा दिवस आहे आज उपोषणाचा साखळी उपोषण प्रत्येक जाती धर्मातले लोक त्या स्टेजवर येऊन बसते ती व्यवस्थित गुण्या गोविंदाने सगळे गप्पा मारतात हायवाद लावतोय कोण लाव एक भरणी एक भरणी भरणी त्याच्यात लाल मुंग्या त्या काळ्या मुंग्या भरणी स्थिर आहे शांत आहे दोन्ही मुंग्या शांत द्या काही नाही एक जण लाल हलवल्या काळ्या ला, मुंग्यांची तुटून पडल्या तस तस आपण सगळं शांतोय हलवाय कोण आलाय त्याला शोधून काढा आणि त्याला महाव एक नेखभर मराठा ओबीसी सर्वजण आम्ही एक आहोत तू हलवा हलवायला ना भरणी तू तुझा ने <laughs> <गपुण। laughs> मला सांगायचं काय ही आधर्मी लोक आहेत ह्यांना घेणं देणं नाही जर ह्यांना कळवला असता ओबीसी समाजाचा तर आज ओबीसी समाज आमचा मेंढराकडे जाणार असेल किंवा सिटी असणार असेल का उद्योग धंदा करणार ती उन्हात काम करते ती हा तुम्ही एसीच्या गाडीत न फिरता तुम्हाला कळवला येतो तर तुमच्यातले कमी कारण इसत्यात तुमची पाचन सात हजार कोटीतच कशी आहे मला हे सांगायचंय आपण सर्व एक जण हो, हो, आहोत एक आहोत प्रत्येक समाजाने आपापल्या हक्काचं आरक्षण मागितलं पाहिजे पण त्याच्यासाठी एकमेका तुटून नाही पडलं पाहिजे हा धर्म सांगतो आणि या धर्माचं रक्षण करायचंय आपल्याला अखंडीचं खंडन करायचंय